नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, कोणत्या देशातील लियॉन येथे नुकतीच एकोणीस इंटरपोल परिषद पार पडली आहे? उत्तर, फ्रान्स येथे. प्रश्न क्रमांक दोन, फ्रान्समध्ये पार पडलेल्या इंटरपोल परिषदला भारतातर्फे कोण उपस्थित होते? उत्तर, प्रवीण सूद. प्रश्न क्रमांक तीन, सर्वोच्च न्यायालयाने I P सीच्या कोणत्या कलमामध्ये दुरुस्ती करण्याची शिफारस केंद्र सरकारला केली आहे? उत्तर, कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ. प्रश्न क्रमांक चार, I P C कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ हे कशासंबंधी आहे? उत्तर, विवाहतेचा छळ. प्रश्न क्रमांक पाच, भारतात सध्या किती लाख नोंदणीकृत स्टार्टअप आहेत? उत्तर, एक पूर्णांक सात लाख. प्रश्न क्रमांक सहा, I C C महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? उत्तर, बांगलादेश येथे. प्रश्न क्रमांक सात, बांगलादेशामध्ये कोणत्या कालावधी दरम्यान I C C महिला T twenty cricket world cup आयोजित करण्यात येणार आहे? उत्तर, तीन ते वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. प्रश्न क्रमांक आठ, भारत आणि कोणत्या देशादरम्यान सागरी सुरक्षा वाढवण्याचा निर्णय दोन्ही देशाच्या संयुक्त संरक्षण सहकार्य समितीने घेतला आहे? उत्तर, इंडोनेशिया देश. प्रश्न क्रमांक नऊ, भारत आणि इंडोनेशिया देशाच्या संयुक्त संरक्षण सहकार्य समितीच्या सातव्या बैठकीचे आयोजन कोठे करण्यात आले होते? उत्तर, नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक दहा, कोणत्या देशाच्या शेख अहमद अल सबाह यांना आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने सदस्यपदासाठी पंधरा वर्षाची बंदी घातली आहे?
उत्तर, कुवेत देश. प्रश्न क्रमांक अकरा, कुवेतच्या शेख अहमद अल सबाह यांना आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने सदस्यपदासाठी किती वर्षाची बंदी घातली आहे? उत्तर, पंधरा वर्ष. प्रश्न क्रमांक बारा, ला लिगा फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावले आहे? उत्तर, रेयल माद्रिद संघाने. प्रश्न क्रमांक तेरा, रेयल माद्रिद फुटबॉल संघाने ला लिगा फुटबॉल स्पर्धेचे कितवे विजेतेपद पटकावले आहे? उत्तर, छत्तीसवे. प्रश्न क्रमांक चौदा, माद्रिद खुल्या टेनिस स्पर्धेचे महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? उत्तर, इगा स्विओटेक. प्रश्न क्रमांक पंधरा, माद्रिद खुल्या टेनिस स्पर्धेचे महिला एकेरीचे विजेतेपद मिळवणारी इगा स्विओटेक कोणत्या देशाची टेनिसपटू आहे? उत्तर, पोलंड देश. प्रश्न क्रमांक सोळा, रस्ते आणि महामार्ग अर्थात रोड नेटवर्किंगमध्ये भारताने कोणत्या देशाला मागे टाकले आहे? उत्तर, चीन देश. प्रश्न क्रमांक सतरा, रस्ते आणि महामार्ग अर्थात रोड नेटवर्किंगमध्ये भारताने कितवे स्थान पटकावले आहे? उत्तर, दुसरे स्थान. प्रश्न क्रमांक अठरा, रस्ते आणि महामार्ग अर्थात रोड नेटवर्किंगमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? उत्तर, अमेरिका देश. प्रश्न क्रमांक एकोणीस, अमेरिका देशामध्ये किती लाख किलोमीटरवर रस्त्याचे जाळे आहे? उत्तर, अडुसष्ट लाख किलोमीटर. प्रश्न क्रमांक वीस, भारतात किती किलोमीटरवर रस्त्याचे जाळे आहे?
उत्तर त्रेसष्ट पूर्णांक सात किलोमीटर. प्रश्न क्रमांक एकवीस, वस्तू व सेवा कराच्या अपीलीय न्यायाधिकरणच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर संजय कुमार मिश्रा. प्रश्न क्रमांक बावीस, वस्तू आणि सेवा कराच्या अपीलीय न्यायाधिकरण अध्यक्षपदी निवड झालेले संजय कुमार मिश्रा हे कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश आहेत? उत्तर झारखंड राज्याचे. प्रश्न क्रमांक तेवीस, पेन्शन विभागाने सरकारी निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी कोणते पोर्टल लॉन्च केले आहे? उत्तर भविष्य पोर्टल. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतीय हवाई दलाने सी दोनशे पंच्याण्णव वाहतूक विमान कोणत्या देशाकडून खरेदी केले आहे? उत्तर फ्रान्स देश. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारतीय हवाई दलाने फ्रान्सकडून खरेदी केलेल्या सी दोनशे पंच्याण्णव वाहतूक विमानाची लांबी किती मीटर आहे? उत्तर चोवीस पूर्णांक पंचेचाळीस मीटर. प्रश्न क्रमांक सव्वीस, ए एफ सी अंडर तेवीस आशिया कप पुरुष दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? उत्तर जपान देश. प्रश्न क्रमांक सत्तावीस, ए एफ सी अंडर तेवीस आशिया कप पुरुष दोन हजार चोवीसच्या अंतिम फेरीत जपानने कोणाचा पराभव केला आहे? उत्तर उझबेकिस्तान. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, ए एफ सी अंडर तेवीस एशिया कप पुरुष दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले होते? उत्तर कतार येथे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, जपानने कितव्यांदा ए एफ सी अंडर तेवीस एशिया कप पुरुष दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावले?
उत्तर दुसऱ्यांदा. प्रश्न क्रमांक तीस, युनिसेफने कोणत्या भारतीय अभिनेत्रीची राष्ट्रीय राजदूत म्हणून नियुक्ती केली आहे? उत्तर करीना कपूर.